नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साधी सिंपल दोडक्याची चटणी. त्यासाठी मी दोडके स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. आता आपण दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे देखील मी लांबसर चिरून घेतलेले आहे. चिरून पाकळ्या त्याचे सुटे सुटे करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला दाखवते मी या चटणीसाठी लागणारे साहित्य काय काय आहे. दोडके, मिरची, थोडीशी मिरची मी भाजून घेतलेली आहे, शेंगदाणे, खोबरे आणि लसूण. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता हे दोडका परतून घेणार आहे. दोडका छान लालसर होईपर्यंत आणि थोडंसं मऊसर होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. दोडका छान असा परतून झालेला आहे. त्याला बघा पाहू शकता थोडंसं ब्राऊन ब्राऊन कलर आलेला आहे, थोडासा लालसर. आता ते दोडकं सगळं काढून अजून थोडंसं तेल टाकून आता त्यामध्ये हे सगळं साहित्य टाकून घेऊया. मिरची, शेंगदाणे, कांदा, थोडंसं लसूण, खोबरं आणि अद्रक देखील टाकलेलं आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. छान परतून झाल्यानंतर ते देखील काढून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. हे सगळं एकत्र करून त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे पाहू शकता ग्राइंड केल्यानंतर म्हणजे बारीक केल्यानंतर किती छान दिसत आहे. अशी साधी सोपी सिंपल आपली दोडक्याची चटणी तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.